माढा लोकसभेवर राष्ट्रवादीने दावा सांगितला आहे. निंबाळकरांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, पण कोणत्या निंबाळकरांना? पहा हा सह्याद्री न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. माढा लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसने दावा सांगितला आहे. सध्या माढा लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे आहे, मात्र रामराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादीच्या आमदाराची संख्या जास्त असल्याचे सांगत माढा लोकसभेवर दावा सांगितला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजीवराजे नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आता वाटत आहे. त्यामुळे माढ्यात पुन्हा एकदा निंबाळकर यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याऐवजी राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजीवराजे नाईक निंबाळकर हेच उमेदवार असतील. खासदार संजीव रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि विधान परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामराजे नाईक निंबाळकर यांच्यातील संघर्ष आपणा सर्वांना माहीतच आहे. हे दोघेही एकमेकावर कुरघोडी करण्याची संधी कधी सोडत नाहीत. माढा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराची संख्या पाहता रामराजे नाईक निंबाळकर यांनी याच संधीचा फायदा घेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. रामराजे नाईक निंबाळकर हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी कापण्याचा प्रयत्न पराकाष्ठेने करत आहे. गेल्या निवडणुकीत माढा लोकसभेवरचा हक्क सोडणारे मोहिते पाटील यांनी पुन्हा एकदा उमेदवारीचा दावा केला आहे. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या यांना पक्षांतर्गत विरोध हा मोठ्या प्रमाणावर होताना दिसत आहे. त्यातच रामराजे नाईक निंबाळकर यांनी या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा दावा सांगितल्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची कोंडी ही चांगलीच झाली आहे. माढा मतदारसंघातील करमाळा, माढा आणि फलटण या मतदारसंघाचे आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. तसेच सांगोला या मतदारसंघाचे आमदार शहाजीबापू पाटील हे शिवसेनेचे आहेत, तर माण आणि माळशिरस तालुक्याचे प्रतिनिधित्व हे मा भाजपाचे आमदार करत आहेत. तर त्यातील माळशिरसचे आमदार हे मोहिते पाटील यांच्या विचारधारेचे आहेत. त्यामुळे भाजपाचा एकच आमदार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे माढ्याची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना शह देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीवराजे नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. निंबाळकर आणि मोहिते पाटील कुटुंबाचे संबंध पाहता मोहिते पाटील हे संजीवराजे निंबाळकर यांना मोठे मताधिक्य देऊ शकतात. तसेच करमाळा, माढा आणि होम ग्राउंड असणाऱ्या फलटणमधून संजीवराजे नाईक निंबाळकर यांना मोठे मताधिक्य मिळून ते विजयी देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळे माढा मध्ये पुन्हा एकदा निंबाळकर हेच उमेदवार असतील, पण ते रणजितसिंह नसून संजीवराजे निंबाळकर असण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.